दोन बटाट्यांपासून 5 मिनिटात होणारा खमंग खुसखुशीत कुरकुरीत असा चीजी असलेला नाश्ता आपण करणार आहोत. अगदी झटपट होणारा हा पदार्थ आहे, ही रेसिपी आहे ती कशी आपल्या सरलास किचनवर झालेली आहे तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी माझं एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर इथे मी 2 शिजवलेले बटाटे मीडियम साईजचे घेतलेले आहेत आणि ते मस्त असे किसणीने किसून घेतले. किसणीनेच किसा, स्मॅश करू नका, कारण ना जर ते मोठे मोठे तुकडे राहिले तर आपले nagets व्यवस्थित होणार नाहीत. तर यामध्ये आता घालायचं आहे 2 चमचे कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअरऐवजी तुम्ही मैदा किंवा तांदळाचं पीठही वापरू शकता. मीडियम साईजचा एक बटाटा, त्याला 1 चमचा कॉर्नफ्लोअर अगदी योग्य माप आहे. वजनी म्हणाल तर बटाटे आहेत 100 ग्रॅम. खूप सारे मसाले या रेसिपीत अजिबात वापरले जाणार नाहीत. तर इथे जाडं भरडं दळलेले मिरे आहे अगदी पाव चमचा, म्हणजे हे प्रमाण अगदी योग्य आहे आणि पाव चमचाच ऑरिगॅनो फ्लेक्स आहे. ऑरिगॅनो फ्लेक्स नसेल तर काही हरकत नाही, नाही घातलं तरी, पण घातलं तर चव खूप छान लागेल. तर आता घालायची आहे कोथिंबीर. कोथिंबीर पण अगदी थोडीशीच घालायची, चमचाभर, म्हणजे ना जास्त जर घातली तर इतर मसाल्याची चव तुम्हाला लागणार नाही, म्हणजे आपली मिरे वगैरे घातलेल्याची. तर आता इथे मी चीजचं एक क्यूब घेतलेला आहे आणि हे प्रोसेस चीजच घ्या, दुसरं चीज वापरू नका. मस्त असं किसून घेत आहे. ह्या चीजमुळे आपले हे nagets खूप मस्त असे चीजी आणि मस्त पोकळ खुसखुशीत असे होणार आहेत. तर आता चीज मस्त किसून झालेलं आहे. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. तर इथे मी अगदी पाव चमचा मीठ घालत आहे. पाव चमचा मिरे, पाव चमचा ऑरिगॅनो फ्लेक्स आणि पाव चमचा मीठ, अगदी योग्य प्रमाण आहे एवढ्या ह्या पिठाला. तर आता आपण असं जोरात दाब देऊन अजिबात मळायचं नाही, अगदी मिक्स करत आहे. मी ज्या पद्धतीने मिक्स करत आहे ना त्याच पद्धतीने तुम्ही हे पीठ अगदी मिक्स करायचं आणि जमा करत करत त्याचा गोळा तयार करायचा. ती हलक्या हाताने जमा करत करत आपलं हे पीठ छान असं मळून झालेलं आहे. अजिबात जोर न देता मस्त असा गोळा हा आपला तयार झालेला आहे. तर आता याचे nagets करायला घेऊया. nagets करताना अगदी छोटा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि सिलेंडरच्या आकाराचे आपण nagets तयार करणार आहोत. अगदी हलक्या हाताने nagets पण करायचे आहेत, खूप जास्त दाब द्यायचा नाही, नाहीतर हे nagets तेलात टाकताच विरघळतील आणि चीज पण मोकळं होऊन जाईल, म्हणजे जास्त चीज पसरून जाईल. चीजचे जे आपण किसलेलं आहे ना ते त्या त्या जागी बरोबर राहिलं पाहिजे, म्हणजे चीजी असे मध्येच चीजी, मध्येच बटाटा, मध्येच असं वेगळे वेगळे फ्लेवरचं आपले हे नट्स होणार आहेत. तर बघू शकता इथे हे nagets आपले तयार होत आहेत आणि अशा पद्धतीने मी हे nagets केले. तुम्हाला जरा जवळून दाखवते, बघू शकता खूप सारे nagets तयार करून तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवू शकतात आणि स्टोअर करून 3 ते 4 महिने आरामात ते वापरू शकतात. तर इथे बघा सगळे nagets आपले तयार करून झालेले आहेत. तयार केलेले nagets आता आपण तळायला घेऊया. तर आता तेल आपल्याला चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त गरम नाही आणि जास्त गारही नाही, असं मीडियम असं तापवायचं आणि गॅसची फ्लेम मीडियमवर करायची. फुल गॅसवर तुम्ही तेल तापवून घ्या आणि नंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला हे nagets तळायचे आहेत, कारण फुल गॅसवर तळले तर जळतील, मंद आचेवर तळले तर ते विरघळतील. तर बघू शकता इथे मी आता सर्व nagets ह्या एवढ्या तेलामध्ये टाकून घेते. म्हणजे माझे जेवढे nagets तयार केलेले होते ना ते एवढ्या तेलात बरोबर बसलेले आहेत. म्हणजे जर तुमचे जास्त असतील तर 2-3 वेळा करून तुम्ही तळा, जेवढे तेलात बसतील तेवढेच nagets मात्र टाका. अगदी मोकळे मोकळे असले ना तर ते मोकळे होऊन मस्त असे तळून येतील आणि आतून पण पोकळ होतील. आता यांना पलटवायची अजिबात घाई करायची नाही. थोडासा सोनेरी रंग दिसायला लागला की त्यानंतर चमच्याने किंवा एखाद्या झाऱ्याने त्यांना मोकळे करायचे. अगदी अलगदपणे त्याला मोकळे करायचे आहेत. बघू शकता इथे तेलामध्ये एक एक nagets मस्त असा मोकळा झालेला आहे आणि तळून पण खूप मस्त असा कलर आलेला आहे. अगदी 2 ते 3 मिनिटात आपले nagets मस्त असे तळून झालेले आहे. कारण आपले शिजवलेले बटाटे असल्यामुळे याला खूप जास्त असा वेळ तळायला लागलेला नाही आहे. कलर असा सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण मस्त असे हे nagets तळून घेतलेले आहेत. तळलेले nagets आता बघा तुम्ही खूपच मस्त दिसत आहेत आणि हे nagets तुम्ही जेव्हा मुलांना द्याल ना ते अगदी पटकन संपवतील आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला करायला लावतील. तर बघू शकता nagets आपले तयार करून झालेले आहेत. आता आपण सर्व करूया. nagets खूप मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल, पण लहान मुलं अगदी चटकन संपवतील, कारण अजिबात मसाले नाही, तिखटपणा नाही, मुलांना सहज पटकन आवडेल आणि चटचट पटपट खातील असे हे nagets आपले तयार झाले आहेत. तर तुम्हीही करा, तुमचे कसे झाले कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ माझा कसा वाटला तेही कमेंट करून कळवा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया
छानशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.